श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. बुलढाणा शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बुलढाणा अर्बन परिवाराच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. चिखली रोडवरील सहकार विद्या मंदिर येथे आठ एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास इफ्तार पार्टीचे आयोजन करून मुस्लिम बांधवांना बोलवून शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बुलढाणा अर्बन संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडोक उर्फ भाईजी, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, बुलढाणा अर्बनचे कार्यकारी संचालक सुकेशजी झवर, सहकार विद्या मंदिराच्या अध्यक्ष कोमलताई झवर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकरे उपस्थित होते. सहकार विद्या मंदिर येथे शिकणारे मुस्लिम विद्यार्थी आणि त्यांचे पालक तसेच शहरातील मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आठ एप्रिल रोजी मुस्लिम बांधवांचा अठ्ठावीसावा रोजा आला आहे. सर्वप्रथम कार्यक्रम घेण्यात आला. रमजान महिन्याविषयी त्यांची माहिती देत प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आणि बुलढाणा अर्बनचे कार्यकारी संचालक सुकेशजी झवर यांनी रमजान महिन्याविषयी महत्त्व अतिशय योग्य प्रकारे सांगितले. एक एक पॉईंट त्यांनी समजावून सांगितले. बुलढाणा अर्बन परिवाराची परंपरा आजही कायम आहे. दरवर्षी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहानं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रम संपल्यानंतर मुस्लिम बांधवांसाठी उपवास सोडण्यासाठी जेवणाची व्यवस्था करून उपवास सोडला. वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजन पदार्थ या ठिकाणी बनवण्यात आले होते. बुलढाणा शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं या इफ्तार पार्टीला उपस्थित होते.
लगाने का की परमिशन नहीं थी, उनको इजाज़त नहीं थी। लेकिन यहाँ ज्ञानेश्वर माउली बता रही हैं कि वेद शास्त्र उभारी बाया, बाया यानी बाही यानी हाथ, हाथ उभा के वेद और शास्त्र बोलते हैं कि सब लोग हरिपाठ पढ़ो, हरि का नाम लो, अल्लाह का नाम लो, ईश्वर का नाम लो, वाहे गुरु का नाम लो, गॉड का नाम लो, भगवान का नाम लो। वही एक है। मैं तो इसीलिए कहता हूँ।
आपण इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आणि आपल्या बुलढाणा शहरामध्ये धार्मिक सलोखा हा राहावा, सर्व धर्मांचं सर्व धर्मांचे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये विद्या शिक्षण घेत आहेत, वेगवेगळ्या धर्मांची लोकं संस्थेमध्ये काम करत आहेत आणि त्यामुळे सर्व धर्मांची सणं ही आपण साजरी केली पाहिजे. हा एक प्रामुख्याने आमचा यामागचा उद्देश आहे. हा महिना रमजानचा महिना, नववा महिना अत्यंत पवित्र महिना आहे आणि सत्ताविसाव्या दिवशी अल्लाह तालाला संपूर्ण कुराण त्या दिवशी संपूर्ण कुराण मिळालं आणि त्यामुळे या महिन्यामध्ये रोजा आपण एक महिना मुस्लिम बांधव आपले हे करत असतात.
City news Buldhana.